नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, मराठा जी आर विरोधात ओबीसी आक्रमक झाले आहेत. ओबीसींनी दहा ऑक्टोबरला नागपुरात महामोर्चा काढायचं ठरवलं आहे. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते यांच्या नेतृत्वाखाली आज नागपुरात ओबीसींची एक मोठी बैठक झाली. त्यात इथे दहा ऑक्टोबरला नागपुरात महामोर्चा ओबीसींचा काढायचं ठरवलं आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करायचा सरकारने निर्णय केला आहे. ते लागू झालं तर ओबीसी ओबीसींना तर मोठा धोका आहे. ओबीसींचं आरक्षण त्यामुळे धोक्यात येणार आहे. त्यामुळे ओबीसी आक्रमक झाले. ती आक्रमकता ओबीसी समाजाच्या आजच्या नागपुरातल्या बैठकीत दिसून आली. विजय वडेट्टीवार यांच्या नागपूर नेतृत्वात नागपुरात एक बैठक झाली. त्या बैठकीत दहा ऑक्टोबरला महामोर्चा काढायचा ठरलाय. या सरकारने जो निर्णय का जी आर काढला आहे त्यामुळे ओबीसी मागासवर्गीयांच्या हक्कावर गदा येणार आहे असे विचार या बैठकीत सर्वांनी व्यक्त केले की हा जी आर जो आहे त्यामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणात वाटेकरी येणार आहेत, समाजाचं आरक्षण जे आहे ते धोक्यात येणार आहे. त्यामुळे ही लढाई आहे, करो वा नरो, करो वा मरो या जिद्दीने ही लढाई लढली जाईल. वडेट्टीवारांनी स्पष्ट केलं की या मोर्चामध्ये कोणी नेता नसेल, कोणी आयोजक नसेल, कोणी प्रायोजक नसेल, हा ओबीसी समाजाचा मोर्चा आहे. आपल्या हक्कांसाठी ओबीसींनी आता लढावं किंवा मरावं ही मोर्चाची टॅगलाईन असणार आहे. त्यामुळे समजा एक लाखाच्या वर लोक ओबीसी या मोर्चात असतील अशी आयोजकांची अपेक्षा आहे. त्यामुळे मरा मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसी एकवटलेले दिसत आहेत.
एकीकडे छगन भुजबळ हे ओबीसींचे स्वयंभू नेते गेल्या गेल्या आठवड्यापासून ओबीसींच्या हक्कासाठी भांडतायत, झगडतायत, सरकारला इशारे देत आहेत. तिकडे छगन भुजबळ यांच्या पातळीवर मोठं आंदोलन सुरू असताना, मोठ्या आंदोलनाची तयारी सुरू असताना एकीकडे नागपुरात विजय वडेट्टीवार यांनी नवं रणशिंग फुंकल फुंकलाय. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांची खुन्नस हे काय नवीन नवीन आहे. म्हणजे हे दो या दोघांनी म्हणजे या दोघांची टक्कर महाराष्ट्राने पाहिली आहे आणि आता पुन्हा छगन भुजबळ आक्रमक झाले आहेत. छगन भुजबळ आक्रमक झाले असताना आणि त्यांच्या पातळीवर कुठलाही मोर्चा किंवा कुठलंही आंदोलन झालेलं म्हणजे जाहीर झालेलं नसताना वडेट्टीवारांनी आज नागपुरात बैठक करून महामोर्चा जाहीर केला आहे. त्यामुळे नागपुरातल्या या महामोर्चाला कसा प्रतिसाद मिळतो ते आता पाहायचं आपण. पण एकूणच ओबीसी समाजाचं नेतृत्व स्वतःकडे घेण्यासाठी ओबीसी मध्ये सुद्धा लढाई सुरू झालेली दिसते आहे. तिकडे छगन भुजबळ मैदानात असताना वडेट्टीवारांनी आज जोरदारपणे मोर्चा उघडला आहे. त्यामुळे आता मराठा समाज या मोर्चाकडे कशा पद्धतीने पाहतो ते पाहायचं. विशेष करून सरकार सरकारची भूमिका यात आता महत्वाची ठरणार आहे. दोन समाज समोरासमोर आमने सामने येऊ नये ही सरकारची भूमिका आहे असं मुख्यमंत्री फडणवीस सुरुवातीपासून सांगत आले आहेत. आणि त्या हिशोबाने हा जी आर जो आहे हा जी आर कोणाच्या विरोधात नाही अशी सरकार सांगताय. परंतु हा जी आर आल्यानंतर ते वातावरण तयार झालं आहे ते पाहिलं तर ओबीसी आक्रमक झाले.
आता हा महामोर्चा, या महामोर्चात छगन भुजबळ सहभागी होतात, पूर्ण महाराष्ट्रातले ओबीसी येतात की कसं वळण मिळते या मोर्चाला ते पाहणं उत्सुकतेचं असेल. पण हे ज्या हालचाली आहे मराठा समाजामध्ये, जे सरकारवर दबाव आणून पाहत आहेत, त्याची कल्पना मनोज जरांगे पाटलांनी आली असेल. त्यामुळेच त्यांनी जाहीर केलं आहे की बाबा सतरा सप्टेंबरच्या आत आधी मराठा मुक्ती संग्राम दिन जो आहे त्याआधी तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटणं सुरू करा, नाही तर आम्हाला भूमिका घ्यावं लागेल. पण सरकारने अजून त्यावर काही प्रतिक्रिया दिलेली नाही. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे यांनी सध्या मौन धारण केलेलं आहे. एकूणच सरकारची आता अग्निपरीक्षा आहे, सरकारला एक भूमिका घ्यावी लागेल. फडणवीस या प्रकरणी छगन भुजबळ अशी काय बोलतात ते आता पाहायचं आपण. पण एकूणच सरकारची परीक्षा आहे.